पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याविरोधात नांदगाव खंडेश्वरमध्ये मुस्लिम समुदायाचा तीव्र निषेध. मुस्लिम समुदायाने हातावर काळ्या पट्ट्या बांधून शुक्रवारची नमाज अदा केली. दहशतवाद्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधात नांदगाव खंडेश्वर शहरातील मुस्लिम समुदायाने जाम मस्जिद, मंदिरा मस्जिद, आयशा मस्जिद, फैयाजे गरीब नवाज मस्जिद, कुरेशी मस्जिद येथे हातावर काळ्या पट्ट्या बांधून आज 25 एप्रिलला दुपारी 2:15 वाजता शुक्रवारची नमाज अदा केली. काही दहशतवाद्यांनी निशस्त्र पर्यटकांवर हल्ला करून देशाच्या एकतेला आणि शांततेला आव्हान दिले आहे. या अमानवी कृत्याचा कठोर शब्दात निषेध करत समाजाने केंद्र सरकारकडे मागणी केली आहे की दोषींना लवकरात लवकर पकडले पाहिजे आणि त्यांना मृत्यूदंडासारखी कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती रोखता येईल. देश इतक्या गंभीर परिस्थितीशी झुंजत असताना काही माध्यम संस्थांनी ही घटना विकृत पद्धतीने सादर करण्याचा प्रयत्न केला. तथापि सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या जागरूक नागरिकांनी खरी माहिती बाहेर आणून समाजात शांतता राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आज समाजात मानसिक असंतुलनाची समस्या वाढत आहे. त्यामागे राजकीय स्वार्थ आणि सामाजिक तणाव देखील कारणे आहेत. म्हणून सरकारने मानसिक आरोग्यामुळे विशेष धोरण बनवावे आणि समाजाला सकारात्मक दिशा द्यावी. माध्यमांनाही राष्ट्रीय हिताला प्राधान्य देऊन जबाबदार आणि तथ्यपूर्ण बातम्या सादर करण्याची विनंती करण्यात आली आहे, जेणेकरून समाजात सुसंवाद राखला जाईल. यावेळी शहरातील मुस्लिम समाज प्रमुखपणे उपस्थित होता. Vidharbha Today News साठी नांदगाव खंडेश्वर इथून अथर खान यांचा रिपोर्ट.